Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी असा विचार ऐकून करूया. आपण अशा ठिकाणी पोहोचलं पाहिजे जिथे आपण पैशासाठी काम न करता आपल्या आनंदासाठी काम केलं पाहिजे. हा होता वॉल्ट डिस्ने यांचा एक विचार. दिवसाची सुरुवात एक चांगला आणि प्रेरणादायी विचार करण्यामागचा हेतू इतकाच की त्यामुळे आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार व्हावी, एक सकारात्मकता यावी. चला तर मग यानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचे. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा. आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवसरात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशीच्या आपल्या रेडीओ MPSC गुरुच्या dinvishesh या सत्रात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 24 जूनच्या या सत्रामध्ये. सर्वप्रथम आज आपण 24 जून या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांचा आढावा घेऊया. आजच्याच दिवशी 1260 साली दिल्ली येथील सल्तनत साम्राज्याचे पहिले सुलतान कुतुबुद्दीन ऐबक यांचा तत्कालीन भारतातील लाहोर या प्रांतात राज्याभिषेक झाला. 1793 साली फ्रान्स देशाने पहिल्यांदा रिपब्लिकन संविधान अंगीकारलं होतं. 1940 साली दुसऱ्या महायुद्धादरम्यान फ्रान्स आणि इटली या देशामध्ये शस्त्रसंधी झाली होती. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी 1961 साली भारतात निर्मित स्वदेशी HF-24 supersonic लढाऊ विमानाने भरारी घेतली होती. 1966 साली मुंबईहून न्यूयॉर्कला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमान स्वित्झर्लंड देशातील माउंट ब्लॉन्कमध्ये दुर्घटनाग्रस्त झाल्यामुळे 117 नागरिक ठार झाले. आजच्याच दिवशी सन 1982 साली कर्नाटक राज्यातील राज्य सरकारने राज्यातील सर्व शाळांमध्ये कन्नड भाषा शिकवण्याची सक्ती केली. 1998 साली अभिनेते चंद्रकांत मांढरे यांना अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचा चित्रभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. 2001 साली भारतीय नौदलाची INS विराट ही विमानवाहू नौका आधुनिकीकरण केल्यानंतर पुन्हा नौदलात दाखल करण्यात आली. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वाच्या घटना. यानंतर आजच्याच दिवशी जन्मलेल्या काही विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेऊया.
आजच्याच दिवशी 1863 साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन इतिहासाचार्य, इतिहासकार, अभ्यासक, लेखक, भाष्यकार आणि वक्ते विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांचा जन्म झाला. 1892 साली सुप्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी कवी व रविकिरण मंडळाचे सदस्य श्रीधर बाळकृष्ण रानडे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1893 साली अमेरिकन उद्योगपती आणि वॉल्ट डिस्ने कंपनीचा सहसंस्थापक रॉय ऑलिव्हर डिस्ने यांचा जन्म झाला. 1897 साली हिंदुस्थानी संगीत क्षेत्रातील संगीत नाटक अकादमी पुरस्कार विजेता, भारतीय संगीत शिक्षक, संगीततज्ज्ञ आणि ग्वाल्हेर घराण्याचे हिंदुस्थानी संगीताचे शास्त्रीय गायक व विष्णू दिगंबर पलुस्कर यांचे शिष्य पंडित ओंकारनाथ ठाकूर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1899 साली महाराष्ट्रीयन मराठी रंगभूमीचे नटसम्राट नानासाहेब फाटक यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1908 साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्राप्त प्रसिद्ध भारतीय कथकली नर्तक गुरु गोपीनाथ यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1928 साली भारतीय ज्येष्ठ समाजवादी नेत्या आणि माजी भारतीय संसद सदस्या मृणाल गोरे यांचा जन्म झाला. आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने रेडीओ MPSC गुरुकडून सगळ्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशा काही व्यक्ती ज्यांनी इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं आहे, आज अशाच काही व्यक्तींचे स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने जाणून घेऊया अशा काही व्यक्तींविषयी. आजच्याच दिवशी 1554 साली भारतीय इतिहास कालखंडातील प्रसिद्ध वीरांगना गोंडवाना राज्याच्या राज्यकर्त्या राणी दुर्गावती यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी 1881 साली हिंदू मठाधिपती, समाजसुधारक व लेखक तसंच आधुनिक पंजाबी गद्याचे जनक पंडित श्रद्धाराम शर्मा यांचं निधन झालं. 1908 साली अमेरिकन राजकारणी व अमेरिकेचे माजी अध्यक्ष स्टीफन ग्रोव्हर क्लेव्हलँड यांचं निधन झालं. स्टीफन ग्रोव्हर क्लेव्हलँड हे अमेरिकन इतिहासातील एकमेव राष्ट्रपती होते ज्यांनी राष्ट्रपती पदाचा सलग 2 वेळा कारभार सांभाळला. आजच्याच दिवशी सन 1980 साली स्वतंत्र भारताचे चौथे राष्ट्रपती वराहगिरी व्यंकटागिरी उर्फ V. V. गिरी यांचं निधन झालं. सन 1997 साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्राप्त प्रसिद्ध भारतीय ओडिसी शास्त्रीय नर्तिका संजुक्ता पाणीग्रही यांचं निधन झालं.
आज या सगळ्या व्यक्तींचे स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून या सगळ्यांना विनम्र अभिवादन. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आमचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी तुम्ही आमच्या 8698869880 म्हणजेच 8698869880 या क्रमांकावर ऑडिओ किंवा टेक्स्ट मेसेज पाठवू शकता. याचबरोबर तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता किंवा मग Spotify music app, Anchor FM आणि गुगल पॉडकास्टवर देखील आमचं radio MPSC Guru podcast available आहे बरं का. आमचे नेहमीचे लिसनर प्राध्यापक PR Patil नंदुरबारवरून आहेत. ते आणि त्यांची मुलगी आमचं रेडिओ MPSC गुरु हे चॅनल नेहमी ऐकत असतात. सर, खूप खूप thank you. तुमचे असेच फीडबॅक आम्हाला देत राहा, म्हणजे आम्ही तुमच्यापर्यंत आणखी चांगली माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.